डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंती जगभरामध्ये साजरा होत आहे. आपणही Badlapur मध्ये साजरी करता, आपला जयंतीचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे?
उद्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 134वी जयंती आपण संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर अख्ख्या संपूर्ण जगामध्ये, विश्वामध्ये साजरी करत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या योगदानाचं फक्त घटनेपुरतं योगदान नव्हतं. मी आता तुमच्याशी चर्चा केली की बाबासाहेब योगदान हे चारही बाजूनं होतं. घटनेच्या व्यतिरिक्त इलेक्ट्रिक ग्रीड असू द्या, राष्ट्रीयकृत बँकाचं असू द्या, महिलांनी म्हणजे याचं प्रसूतीची रजा जी असते त्या बाबतीत असू द्या, रोजगारांच्या बाबतीत असू द्या, राष्ट्रीयकृत बँकाच्या बाबतीत असू द्या, जिथं बाबासाहेबाचं नाव असेल आणि जिथं अडचणी असतील तिथं बाबासाहेब होते. म्हणून सर्वस्वी सर्वव्यापी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या दिनानिमित्त माझ्या कुटुंबाकडनं, माझ्या पक्षाकडनं Badlapur वासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बाबासाहेब हे अष्टपैलू व्यक्तिमत्व, त्यांच्या विचारसरणीला आणि त्यांनी दिलेल्या संविधानाला मानून आपण त्यांच्या उद्या 134वा जयंती साजरी करतो, त्याबद्दल शुभेच्छा.
तमाम जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार, घटनेचे निर्माते, ह्या देशाचे पददलितांचे कैवारी आणि उच्चभूषित असं व्यक्तिमत्व, त्यांच्या या 134व्या जयंतीनिमित्त मी माझ्या श्री कॉम्प्लेक्स परिवारातर्फे आणि माझ्या कुटुंबियातर्फे सर्वदूर महाराष्ट्रातील जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.